ह्या 3 कारणांमुळे मुलं आईबाबांचं ऐकणं बंद करतात. पहिलं कारण, जेव्हा वारंवार दुरून सूचना दिल्या जातात तेव्हा काय होतं, आईबाबांना वाटतं की अरे आपण 10-10 वेळा सांगतोय की अमुक एक गोष्ट कर आणि मूल करत नाही. का करत नाही आहे? कारण की तुम्ही एकतर लांब आहात आणि तुमचा फक्त आवाज ऐकू येतोय आणि मूल त्याच्या स्वतःच्या धुंदीत असतं. तर त्याचे त्याचे काही विचार असतात, त्याचं त्याचं काहीतरी असतं चालू आणि तुम्ही जे बोलताय ते त्याच्यापर्यंत ॲक्च्युली पोहोचतच नसतं. दुसरं कारण, जेव्हा वारंवार पालक जे बोलतायत, कबूल करतायत, तसं वागत नाही आहेत हे मुलांना दिसतं. त्यामुळे पालकांच्या शब्दांना काहीच किंमत उरत नाही आणि म्हणून मुलं कालांतराने पालकांचं ऐकणं बंद करतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही मुलांसमोर आणि मुलांच्या बाबतीत इतरांना नेहमी हे सांगता की हा ना काही ऐकतच नाही, याने आजकाल ना ऐकणं बंदच केलं आहे, तेव्हा मूल ते नेमकं ऐकत असतं आणि तुमचं पुढे तुम्हाला जे काही सांगायचं आहे, त्याला ज्या सूचना करायच्या आहे त्या सगळं ऐकणं ते जाणीवपूर्वक बंद करत असतं. तर आपण ह्या सगळ्या चुकांमधून शिकूयात आणि छान वागूयात.